करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थांनी उत्तमाचा बोध प्राप्त करून दिलाय. समर्थ म्हणाले की या जगामध्ये आपण पाहिलो, जे गेलं ते आपलं नव्हतंच, परंतु जे आपल्याकडे आहे त्याचा विचार करत बसलो पाहिजे. आपल्याकडे जी वस्तू होती ती आपल्याकडून प्रत्यक्षात नाहीशी झाली, म्हणजेच कोणीतरी हिसकावून घेतली. ज्याप्रमाणे आपण स्पर्धा असते त्या स्पर्धेमध्ये कोणाला तरी बक्षीस मिळत असतं, मग त्याचप्रमाणे तेच बक्षीस आपल्या हातून निसटून गेलं. कारण का आपल्यामध्ये प्रयत्न कमी पडले. आपल्याला टफ देणारी व्यक्ती समोरची होती, पण प्रत्यक्षात जे आपलं आहे ते सांभाळून ठेवता आलं पाहिजे. सहजासहजी मिळत नाही. म्हणजेच विचार जर केला आपल्याला काय मिळालेलं आहे, परंतु मिळवण्यापेक्षा जे मिळालेलं आहे ते सांभाळून ठेवता आलं पाहिजे. एखादं बक्षीस असेल, एखादी वस्तू कोणी दिली असेल, ती वस्तू असेल किंवा बक्षीस असेल ते आपल्याला सांभाळून ठेवता आलं पाहिजे. कारण मिळवण्यापेक्षा जे मिळालेलं आहे ते सांभाळून जर ठेवलं तर आपल्याला त्या गोष्टीची जाणीव होत असते की ही ट्रॉफी असेल किंवा हे बक्षीस असेल जे मला प्राप्त झालेलं आहे, परंतु ते प्राप्त होण्यासाठी या देहाकडून किती प्रयत्न करून घेतले असतील याची जाणीव आपल्याला होत असते. किती आपण सराव केला होता आणि हे आपल्याला बक्षीस मिळालेलं आहे. कारण विश्वामध्ये जर पाहायला गेलो सगळ्या गोष्टीने आपलं आयुष्य उद्ध्वस्त होत नाही. आयुष्याचा विचार जर करायला गेलो ना, तर आपलं आयुष्य म्हणजे स्पर्धे स्पर्धेसारखं आहे. कोणी येतं आणि पुढे निघून जातं. परंतु विचार केला पाहिजे कधीतरी आपण बघा प्रत्यक्षात जसे आहोत ना त्याचप्रमाणे आपण राहिलो पाहिजे. ज्याप्रमाणे आपल्या घरी कोणी आपले नातेवाईक आले किंवा मित्र आले, परंतु जर आपल्या खिशामध्ये जर पैसे नसतील, आपण जर गरिबासारखं वागत राहिलो तर प्रत्यक्षात आपल्याला जास्त कोणी विचारणार नाही. कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते आपल्या पोशाखावरून आणि दुसरं कारण म्हणजे खिशात पैसे नसल्यामुळे आपल्या बाजूला उभे राहणार नाही. तेव्हाच ओळखायचं, तुम्हाला प्रत्यक्षात कळून येईल की आता आपण या दुनियेमध्ये कसं राहिलं पाहिजे. कारण जे गेलं ते आपलं नव्हतंच, मग त्या गोष्टींचा विचार का म्हणून करावा? काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. आतापर्यंत आपल्याकडे पैसा नव्हता ना. लोकांकडे जे जे गोष्टी आहेत, ज्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्या घरामध्ये नाही आहेत. मग त्या गोष्टींसाठी, त्या वस्तूंसाठी आपण मेहनत केली पाहिजे. आपल्याला काय असं करता येईल जेणेकरून त्यांच्यासारख्याच वस्तू आपल्या घरामध्ये येतील. परंतु आपण काहीही न करता फक्त आपण विचार करत असतो, माझ्या वाटेला आलेली संधी ही निसटून गेलेली आहे, मग त्या संधीसाठी आपण वाट पाहायची का? परंतु जरी आपण वाट पाहिली तर त्यासाठी आपल्याला पुन्हा कष्ट करावे लागतील, मेहनत करावी लागेल. सहजासहजी मिळणारं फळ नाही आहे. म्हणून दुसऱ्यांच्या मदतीला धावून जाता येत नसेल तरी चालेल, मात्र कुणाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न कधीच करू नका. आपण विचार करतो आपण स्वतःहून कोणाला मदत करायला जात नाही, परंतु दुसऱ्यांच्या अडचणीत वाढसुद्धा करू शकत नाही आपण, आणि करायचीसुद्धा नाही, कारण ही आपल्याला शिकवणच नाही आहे. जर आपण कोणाच्या मदतीला धावून जात नसेल तर कुणाच्या अडचणीत वाढ का आपण आणावी, बरोबर की नाही? म्हणून भाग दिलेला आहे, देवाकडून कधीच आशा सोडू नका आणि जगाकडून कोणतीच अपेक्षा ठेवू नका. देणाऱ्याचे हात हजार आहेत. जे जे आपल्याला हवंय ते ते आपल्याला नक्कीच प्राप्त होणार आहे. मग आपल्या काय अपेक्षा असतात? राहण्यासाठी घर, बंगला, फिरण्यासाठी गाडी, खिशामध्ये पैसा, अशाच गोष्टी आपल्याला जे प्रपंचिक आहे तेच ना हवं असतं. मग आपण जगाकडून का अपेक्षा करावी? देणारा तर देव आहेच ना. मग आधी कष्ट मग फळ या उद्देशाने आपल्याला कार्य करायचं आहे. परंतु प्रचंड धैर्य बाळगून आपण मजबूत राहिलं पाहिजे, कणखर बनलं पाहिजे. एक दिवस हीच वेदना तुमच्या कामी येईल. ज्याप्रमाणे आपण जर विचार केला, कष्टानं हाल होतील पण हार कधीच होणार नाही. आपल्या खिशात पैसे नाहीत ना, मग विचारणारे सुद्धा आपले नातेवाईक नसतील. आपण विचार करू, अरे माझ्याकडे पहिले पैसे होते तेव्हा माझे मित्र माझ्या जवळ असायचे, त्यांना नुसती हाक मारली तरी पाच दहा मित्र आपल्यासोबत असायचे. परंतु आपण कुठल्या ना कुठल्या तरी प्रसंगात किंवा अडचणींमध्ये सापडलो असताना आपल्या खिशातील पैसा संपून गेला आणि आपले मित्रसुद्धा आपोआप दूर झाले. त्यांना आता बोलावं लागतं तरीसुद्धा यायला मागत नाही. कारण का? कारण आपलं ही प्रचंड हाल पाहून. परंतु जरी आपली जरी अशी अवस्था झाली असेल तरी समर्थ म्हणाले, आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे ना, त्या देहाची किंमत कशामध्येही मोजता येणार नाही. जे तुला हवंय ना ते तुला नक्कीच प्राप्त करता येईल. फक्त विश्वास ठेवणं गरजेचं आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे जगात कोणीच धुतल्या तांदळासारखा नाही आहे, तरी प्रत्येकजण पाहायला गेलं तर दुसऱ्यांच्या बाबतीत बघा खिचडी शिजवण्यात व्यस्त असतो. आपण विचार करतो अरे ही व्यक्ती खूप चांगली आहे, परंतु प्रत्येकाचं गुण, प्रत्येकाचे अवगुण जर आपण पाहायला गेलो ना तर समर्थ म्हणाले जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. कोणीही नाही आहे या जगामध्ये सुखी माणूस कोणीही पाहायला मिळणार नाही. म्हणून नवीन कपडे जरी आपण घालून कुठे गेलो, एखाद्या जॉबला गेलो, कंपनीमध्ये काम करायला लागलो, ऑफिसमध्ये गेलो, तरी नोकर म्हणूनच आपल्याला काम करावं लागेल. जरी आपण सूटबुटात गेलो किंवा कोट घालून गेलो तरी जो पद आपल्याला प्राप्त करून दिलेले आहे त्या पदावरच आपल्याला काम करावं लागेल. पण शेवटी आपण विचार करतो, आपण एखाद्या कंपनीचे मालक आहोत, त्या कंपनीचे मालक असताना सुद्धा बघा स्वतःच्या कामात जरी आपण फाटके कपडे घातले तरी तो मालक पाहायला मिळत असतो. मालक तो मालकच ना. म्हणून कपड्यांवरून बघा प्रत्यक्षपणे कोणाची स्तुती किंवा निंदा करू नका आणि कोणाला कमी लेखू नका, बरोबर की नाही? त्याच्याजवळ काय ज्ञान आहे ते पहिलं तपासून पहा. सुंदर दिसणं आणि पैसा असणं या दोन गोष्टी मनुष्याला खूप गर्विष्ठ बनवत असतात. अहो सुंदर दिसणं हे प्रत्यक्ष देणे भगवंताचं आहे ना. समर्थ म्हणाले हे प्रत्येकाचे रूप हे भगवंतांनी प्राप्त करून दिलेले आहेत. तरीसुद्धा आपण काय करत असतो, एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर आरशासमोर किती वेळा आपण जात असतो ते पहावे आपणासी आपण. आणि पैसा, पैसा असा आहे की तो प्रत्यक्षपणे अहंकार, अभिमान, गर्व प्रत्यक्ष आपल्याला भागत असतो. आपण त्यापासून दूरच राहायचं आहे. म्हणून भाग काय दिलेला आहे, जे गेले ते आपलं नव्हतंच ना, आणि आपलं आहे ते स्वतःच्या पावलांनी आपल्याकडे चालतच येत असतं. याचा विचार आपण स्वतःहून केला पाहिजे. येणार आहे संधी सगळं सर्वांना नक्कीच प्राप्त होणार आहे.
कारण बघा, प्रत्यक्षात भाग दिलेला आहे. आपण जेव्हा कार्य करू ना, ते कार्य करत असताना आपण विचारपूर्वक केलं गेलं पाहिजे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे खोट्या वचनापेक्षा स्पष्ट नकार नेहमीच चांगला असतो. कारण ज्याला अपमान सहन होत नाही त्यानं आधी दुसऱ्याचा मान राखायला शिकायचं असतं. म्हणून या जगामध्ये जे आपलं आहे ना, ते स्वतःहून आपल्याकडे येणार म्हणजे येणार. समर्थ म्हणाले, कुठेही जायची गरज नाही आहे. जिथे हक्क आपले संपले जातात ना, तिथे नातेही संपले जातं. कारण या विश्वामध्ये जर पाहायला गेलो, जशी एकाच बाजूनं जर पाहायला गेलो तर भाकरी भाजली गेली तर दुसऱ्या ठिकाणी बघा ते आपल्याला खावाशी सुद्धा वाटणार नाही. जसं नाण्याला दोन बाजू असतात, तशी भाकरीसुद्धा दोन्ही साईडून जर भाजली तरच ती चविष्ट लागते. म्हणून जे गेलं ते आपलं नव्हतं, जे आहे त्याचा उत्तम प्रकारे स्वीकार केला ना, तर समर्थ म्हणाले, होणार ते होईना का, जाणार ते जाईना का, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. जय जय रघुवीर समर्थ.